या सरकारच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर करायचं काय?
खाली मुंडका वरी पाय.
या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर करायचं काय?
खाली मुंडका वरी पाय.
जय जवान.
जय किसान.
जय जवान.
जय किसान.
भारत माता की भारत माता की
जय. जय. जय जवान.
जय किसान.
बघता काय?
शामिल व्हा.
जय जवान.
जय किसान.
बघता काय?
शामिल व्हा.
भारत माता की भारत माता की भारत माता की
जय. जय. जय.
घ्या, सोडून घ्या.
ओके. ड्युटीचा टाईम हा 8 घंटे करण्यात यावा, कारण त्यांना एवढा लोड आहे की 3-3 दिवस सारखं त्यांना काम करावं लागतं, त्यामुळे 8 घंटे करण्यात यावा. तिसरी मागणी अशी आहे, पोलीस अधिकारी आपले कर्तव्य बजावत असताना त्यामध्ये इतर प्रशासनातील अधिकारी, नेते, माजी मंडळी, माजी प्रतिनिधी, आजी प्रतिनिधी, प्रतिष्ठित व्यक्ती यांनी यामध्ये हस्तक्षेप करू नये किंवा मध्यस्थी करू नये. आपले किंवा इतर अधिकाऱ्या काही इजा झाली, दुखापत झाली, मारहाण झाली तर काही झाले तर संबंधित व्यक्तींवर गुन्हे दाखल करून त्यांना शिक्षा करण्यात यावी. त्यासाठी नवीन कायदा करण्यात यावा. पाचवी मागणी अशी आहे, पोलीस अधिकाऱ्यांच्या राहण्याच्या निवासस्थानाची व्यवस्था पाहण्यासाठी प्रशासनाने विशेष टीम तयार करण्यात यावी. त्या टीमची व्यवस्था ही महानगरपालिका, ग्रामपंचायत, पंचायत समिती.